गुड मॉर्निंग सगळ्यांना.
मोठ्याने म्हणा रे, एका शाळेत घातलंय तुम्हाला युपीला. हा, मोठ्याने म्हणा. काय दिवं लावतात काय माहित आता हे.
काय खरं नाही.
तुम्ही भांडणं करता का शाळेत?
हा, एका टेबलवर बसतात आणि काय
एका एका टेबला बसता ना? टेबल नाही, बेंच बेंच.
टेबलावर, टेबलावर.
आ, मग
बाय शिकवाय बाय का मॅडम आहे?
हा
सर.
सर आहेत होय.
सर कुठे? सर सर आहे वय.
किती आहे?
आ, कृष्णा, पुढं तुम्हाला बोलून एक दोन म्हणा लावतात का? मग पुढे बोलून एक दोन.
होय, तुला मराठी कळतं का? ही इंग्लिश मध्ये होता दोन वर्ष, मराठी कळतं का आता?
होय.
त्यांनी लिहिलं.
त्याला इंग्रजीत कळतं का विचार आधी.
इंग्रजी कळतं का?
इंग्रजीत तो टाकला.
One two three one two three कितपर्यंत येतात?
घे घे सर तुझं हे.
हा, वन टाचा टू, वन टाचा ते बावड्या टेबल असे ना बावड्या, बे एक बे बे दोन चार. ते बघ टेबल कसं म्हणतात, टेबल दोनचा म्हण म्हण लवकर पाटकी ना.
दोन वन दोन, दोन टू टू, दोन थ्री थ्री, दोन फोर फोर, दोन
दोन आहे टू टू म्हणतात. हा हा, पण मी दोन म्हणलं ते दोन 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 चार दोन दोन चार.
बरं असू दे, हा, इकडे बघा.
अरे बावड्या, ही तर काय नाही, ती दादा पोरगी का तुला माहिती आहे?
हा
दादा सांगितलं दादा ती स्कूल त्याचा दादा पोरगा त्यांनी लावलं अबॅकस अबॅकस.
हा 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 हा.
तुला म्हणलं नाही नाही नाही, तीन गुणुले पंधरा गुणुले भागिले पंचवीस गुणुले बरोबर किती, एवढं म्हणलं आपण गणित सोडा गेलं ते कसं करा.
ते तसलं हे करू नका. हा हा हा
झालं उत्तर, लगेच उत्तर, फक्त कसं
हा हा.
झालं उत्तर.
ती तसलं ते नाही पटपट पटपट असं करत, ती सिस्टीम आहे.
एक व्हिडिओ लय लय हसलो व्हिडिओला. बाप इथं उत्तर गणित उत्तर सोडायला घेतलं असं नाही, प्रश्न विचारते काहीतरी.
आणि पोरग असं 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 करत आहे.
हे बाप लगे पेन पेन हुडकूस का त्याने,
काय खरं नाही.
हा.
मम्मी एवढं उत्तर असं काय यांना जर टाकलं तसलं डोके बधीर होतात त्यांनी बाबा.
नाही, लय हुशार असतात, कॅल्क्युलेटर पेक्षा फास्ट डोके चालतात तसलं असतं.
अरे ते काय असतं काय काय नाही, बरं असं जाऊ दे.
बरं असू दे आता हे.
बरं ती अजून एक दुसऱ्या गोष्ट इथं बारामतीमध्ये त्रिनयना म्हणून आहे, अं, त्रि त्रिक्षेत्र असं ते म्हणजे तिसरा डोळा.
तुझ्या.
डोळा जरी झाकलं
हा
ह्याच्यावर काय लिहिलंय सगळं वाचणार, कुठल्या कलरचं सगळं वाचणार, आतमध्ये काय सगळं दिसणार त्यांना.
हा.
असं ती इथे क्लास आहे आणि रिअल क्लास आहे.
होय.
आणि ती कधी अं, कुठल्या मुलांना असं माहिती का, एक लय झालं दहा वर्षाच्या आतल्या पोरांनाच असतंय ते.
होय.
हा, तिथून पुढं मेंटॅलिटी त्यांची मग स्ट्रॉंग बनत जाते. आता ह्यांच्या बुद्धीमध्ये जेवढं ठुसल ना ते लगेच कॅप्चर करतात. त्यामुळे ह्याच्यावर ह्या दोघांना राधाला जर ती जर क्लास लावला का नाही, डोळं झाकून डोळं झाकून सगळं वाचतात धडाधड धडाधड.
हे होय.
तुला आता खोटं वाटत असेल, आता तुला म्हणलं हा, ह्याच्यावर काय लिहिलंय? क्राफ्ट पेपर्स लिहिल्या. त्यांना डोळं झाकलं आणि त्यांना म्हणा वाचा काय, ते सगळं स्पेलिंग सगळं सांगणार डोळ झाकून.
ह्यांना पैसे कमी पडलं तर लय शो भरवायचा चौकात, लगेच पैसेच घेऊन यायचं किती पण.
<laughs>
मम्मी वाचते.
हा अरे हो, नाही शोचा नाही हे.
असू दे बाबा गप. हे पांडूने तुम्हाला सांगतो, हे वह्यात पुस्तक आणलंय.
ते पण
हा.
मला कॉल केलता, मला म्हणलं बावडे ये, ही ओमचं पण घेऊन जा.
ऑफलाईन कसं काय गेली?
आलो इथं, आता ह्या दोघांना वाटून देतोय. कृष्ण काय सोडत नव्हता.
हम्म.
हे बघा वाटण्या मनाने, थांबा तुम्हाला देतो. इकडे बघ ना काय दिलंय, इकडे बघ.
ए.
हे आई चित्रकली वह्या दोन दिल्या त्या.
आता काय कर
हम्म.
हे सरांनी जशी लिस्ट पाठवली तसं आणलंय या. हे तुला एक वय, सेम ती सेम, भांडणं नको करायला काय नको. आणि कृष्ण तुला एक वय, एक तेरा एक मेरा. ठीक आहे, थांब की.
हम्म, दो तेरा दो मेरा. न्या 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 न्या.
हे दोन पट्टे आणल्या त्या बारक्या छोट्या छोट्या, एक तुला एक तुला.
बावड्या थांब एक मिनिट, तुला काय असं वाटतं की वर्षभरात ह्याची वय भरलं वाटतंय का?
अरे थांब बाबा, आता काय सरांनी जेवढे लिस्ट दिली ती तेवढंच हे केलंय.
हा
तिकडं खडू येतं बघा, असं येतं, बघितलं का? हे असं खडू, रंगीत खडू येतं.
हे फक्त बिताडाव काढायचा घरी.
हा, बिताडाव करायचं नाही बरं का, नाहीतर रट येतं. समजे बिताड्या ह्या घोड्या लावल्या तुम्ही, समजा नवीन कलर पेंट केला. डर तुला एक आहे, तुला एक. हा, इथं दाखवायचं असतं लगेच पुढं, जसं
हा मिक्सर.
नाही दिलंय की ते.
हा दिलं की नुसतं लांब मास्टर घेऊ नको. दोन शिस पेन्सिल त्या, हे तुला एक, हे हे तुला एक, एक तुला एक.
हम्म. हम्म. आपलं काय म्हणा
अहो सिस पेन्सिल होते की आपल्याकडे भाऊजी?
आणि त्याचं शिस पेन्सिलचं शॉर्पनर आहे दोन.
राहिलं
हे तुला एक, एक तुला एक.
खोड रबर दोन, खोड रबरचं कसं एकच आहे की
खुल्लं बरं दोन आहेत की.
दोन आहेत क्या हो?
हे
आहेत का?
ते काय दोन
खुल्लं बरं चुकलं तर हा चुकून द्यायचं नाही, खुल्लं बरं वापरून द्यायचं नाही, एवढं हुशार राहायचं तुम्ही दोघांनी. <laughs> शिस पेन्सिल संपायचं दान खुल्लं बरं उडायचं मी असं नाही. हा, आणि स्क्रॅप पेपर येतं, म्हणजे कसं कलर आहे त्यामध्ये, एक चोवीस कलर बारा कलर असतात. ते काय असतं ते त्यांनाच माहित पहिलीला. हे दोघांना एक एक. आता इथं काय
इकडे एक इकडे एक लगेच
अरे अरे इमान बनवते ते बाबा पानं पाडून.
तसलं कर नका
काल इमान उडवीत होती पानं पाडून.
घातली बरं वया द्यावं का नाही. आता ह्याच्यात ही वय आहे ना, त्रिवेण म्हणतात याला. तर ह्यामध्ये ना तुम्हाला सांगतो, दुरेगी, एकरेगी, चौकटी आणि हो काय म्हणजे ए बी सी डी, निबंध आणि बॉक्स, असं तिन्ही पण ह्यामध्ये सिस्टम आहेत.
बॉक्सेस वर
अशा तुला एक,
एकाच व्हायचं.
तुला एक.
हा एका वहीत, अशा तुला एक.
काय भारीच आहे या.
आणि त्याच्या लावल्या.
पण आता इथं वेगवेगळ्या वह्या लागल्या. ही फुल साईज मधल्या दोनशे पाणी वह्या आणल्या. तर ही वह्या तुम्हाला सांगतो इथं आहेत एक रिगी, एक रिगी,
अरे आपल्याला उडत नव्हत्या बावड्या वर्षभरात. मी जेव्हा सहावीत गेलतो का तेव्हा मी तसले दोनशे पाने
ह्याची
एक रिगी, दोघांना एक एक.
मी पैसे लावून देतो यांच्या वह्याच उडत नसत्या ना.
इथं दुरेगी, हे दुरेगी ह्याला एक, इथं दुरेगी ह्याला एक,
अभ्यास करायचा हो. आता केला का अभ्यास?
ही तिरेगी, ही तिरेगी ह्याला एक
आता काय करणार
आणि ही तिरेगी ह्याला एक, इंग्रजीसाठी असते.
हा
ही आली चौकटी, चौकट म्हणजे बेच पाडे वगैरे उजळणी गणित.
हा बेच पाड. हा ते गणित गणित गणितासाठी मॅथ्स.
तुला एक
<laughs>
म्हणजे तेरा एक.
तर.
कृष्णा काय म्हणला माहिती का? कृष्णा म्हणला पप्पा ग्रुपवर बघा अभ्यास आलाय का. मी काय एडिट करत होतो. मी म्हणलं बघतोच. म्हणलं मोबाईल द्या.
हा
म्हणलं मम्मी कडनं घे. म्हणलं मम्मी देत नाही मोबाईल बघतो. म्हणलं तू बघतच असतील मी सांगतो. या पूजा दि ग मोबाईल.
हा
ती म्हणली मोबाईल नाही मम्मी मेसेज बघतो ग्रुपवरचा काय अभ्यास आलाय का.
हा
मोबाईल घेतला लपून बसला कुठं पडते आड बसला रील्स आणि गेम खेळत मग.
हा होय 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 काय त्याच्या आईला.
हा?
बरं झालं
हा.
ओ
दोघांचं, दोघांचं एकामेकात मिक्स काय करणार का?
आम्ही त्याला गेलो म्हणून कृष्णा अभ्यास र.
हा.
हा म्हणला पप्पा कायच वाचायलाच नाही काय कळानाच आहे.
कशाला घेतलं ते दातीच घे.
काय
ओ मला भारी लिहितो हो.
कोण हुशार आहे तुमच्या पण? अरे पिवडी रुसली पिवडी रुसली पिवडीला काहीच नाही रुसली.
हे his his Aadhaar card आणि दुर्गाचं आधार कार्ड इथलं अंगणवाडीत टाक, म्हणजे दोघांचे आधार कार्ड दिले म्हणजे नाव पण येतात आणि यांना खाऊ भेटतो. आणि दर दोन महिन्याला पाच पाच किलो धान्य भेटतंय, साखर ते काय काय.
आ ह्यांनी घेऊन तुम्ही घेऊन गेलता की पिहूला,
हा हा हा
हे घाल हे, चल तुझं.
काय झालं? होय
हम्म.
आणि दोघांना सारखंच आहे.
काय झालं पिहूला?
आता दप्तर वेगळी घेतली, पाणी बॉटल वेगळ्या आहेत म्हणून बरं या, नाहीतर हीच केलं असतं त्यांनी.
ओमा
त्यांचं डब्याचे टिफिन बॅग एकच आहे.
बर ठीक आहे. अय, ती उद्या सकाळी तिथं पूजात जातो.
किती ते किती मिनिटं झालं?
संपलं
हा किती मिनिटं झालं?
झाला की आठ मिनिटात.
आठ मिनिटं सांग.
आठ
आठ वर
आठच
नाही तिला कळत.
दाखव इकडं, बघू बघू दे की मला माही संपवायला. लय अवघड आहे का? मिनिटं किती झालं तिथं दिसत नाही का?
दिसतंय की, थांबा की.
किती या
ए दे इकडे मोबाईल पूजा.
किती मिनिटं झालं दाखव की. सात मिनिटं झालं या, सात आणि पंचावन्न झालंय.
ही आठ म्हणले की आता.
<laughs> उग युट्यूब फॅमिली पुढे आपले जाऊ नाही म्हणून म्हणती या.
अहो आठ मिनिटात
झालं आठवण वर थांबा की म्हणते सांगते. तिथं काय सांगाय काय स्टॉप होय, ती चालू राहते गाड्या. लय अवघड आहे गाड्या. नीट गेल रे बाबा, नीट ठेव तुझं हा.
ओ ह्याचं इमान कर.
आणि आता इकडे बघ त्या राधूच काय घेऊन काय दप्तर हे करून आण. आणि तिचं काय सोडत नाही.
नाही मला इमान करायचंय.
कपडे आणले ते मला म्हणतोय, चडे आणले तरी मलाच म्हणतोय, काय करावं.
नाही मला इमान करायचं.
अरे ती पिवडी माग लागते रोज दप्तर अडकून चल आईला ओढत निघते रस्त्यावर.
धर, थांब मी टाकते.
तुझं झालं का ऍडमिशन?
इकडे दे,
माझा तारखेला
हो का?
दे इकडे दे.
बर ठीक आहे, असू दे.
चोपन्न टक्के पडले तर ते सायन्सला ऍडमिशन घ्यायचं.
अरे आपलं ते टक्केवारी बघून तर पाऊल उचलाव. तुला देतील का तर ते बघून. असू दे बाबा. हा हा आणलं का? ह्यात काय मिसळू नको इकडं. हे पहिली दप्तर कंपास होती का ह्यांना खुल्लं बरं नाही पहिलं का आता ठेवलंय?
Thank you.
आता ठेवलंय होय. नव्हतं नव्हतं.
ह्यांना कंपास लय भारीतली मागत होती भाऊ तिथं, तर हे म्हणलं की काचेची भेटलेली वरनं, ते म्हणलं कशी पण आपली काय होऊ दे, डोक्याला ताप नको म्हणलं. मग त्या पद्धतीने आणि वीस वीस रुपये किंमत आहे कंपासच्या.
नाव टाकायचं.
हा बरं ठीक आहे, असू द्या.
नाव कसे टाकायचे? नाव.
नाव ठेवती देतोय स मास्तर देतोय टाकून दर अरे झालं.
<laughs> मास्तर देतोय टाकून.
अं,
कृष्णा काय शिकवलाच?
आता तू दहा मिनिटात केला याला, आता तू कटळणारच आहे पुढे ते आता.
नाही, दहा मिनिटाचं आता असं नाही दोन.
काय कृष्णा?
अरे सकाळ थोडं झोपून आराम करून तुम्ही चारला थोडं.
तर चला आता मी कृष्णाच्या पुस्तकावर नावं टाकून घेते.
मग सकाळी थोडं करून कसं होतो?
तर ब्लॉगला हे चेंज करते.
पाच पाच मिनिटाचं करून झोप.